ॐ नमो उषःकालः सुस्वागतम्। सत्यं शिवं सुन्दरम्।
नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा.
गुंजित ध्वनी मंगलम स्वागतम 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 स्वागतम। कैसा पावन सुहावन समय आज है, कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है।
इतर मान्यवर आणि प्रमुख अतिथी, कार्यक्रमाच्या प्रास्ताविकाला सुरुवात करण्याआधी जे आज आपल्यात काही शिक्षक नाही आहेत आणि काही विद्यार्थी मित्र या जगातून निघून गेले, त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. प्रामुख्याने Prabhakar Nikam sir, J. R. Patil sir, Khandale sir, Ahire sir, आपले ज्ञानूभाऊ त्यांचे वडील तात्या, तसेच विद्यार्थी मित्रांमध्ये मुकुंदा वाघ हे सर आठवतात. आता बघा, स्टेजवर बसलेल्या सरांमध्ये त्यांचे चेहरे आपल्या डोळ्यात आहेत.
या शाळेत आपले बालपण गेले.
या शाळेतील शिक्षकांनी आपला पाया घडवला, त्यामुळे आज आपण विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत आणि चांगलं जीवन जगत आहोत. जीवन जगत असताना काही आयुष्यामध्ये अनमोल क्षण निघून जातात आणि ते क्षण निघून गेल्यानंतर त्यांच्या आठवणी प्रकर्षाने जाणवतात.
प्रशांत,
त्याच आठवणींना उजाळा देण्यासाठी.
सचिन आणि गावातील सर्व मित्रांनी, मुलांनी ह्या दिवसाचं नियोजन करून आणि हा दिवस आज खरोखर सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय.
मला दोन मुलं आहे. मोठा मुलगा आहे, MBA करतोय, मुलगी MSc BSc कॅम्प्युटरला आहे. माझे मिस्टर कृषीचं दुकान आहे आणि
सध्याला आता माध्यमिकला शिक्षिका म्हणून आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींच्या शुभेच्छांमुळे मी आज तिथे नोकरी करते. आणि माझे मिस्टर OF आहे कॉलेजला. मला दोन मुलं आहेत, मोठी मुलगी 13 आणि लहान मुलगा 3 वर्षाचा आहे.
संस्थापक कैलासवासी जीभाऊ तथा रामराव दगडू पाटील त्यांचाच वसा आणि वारसा घेऊन ज्यांनी ही संस्थेची धुरा यशस्वीपणे पुढे नेली असे कैलासवासी अण्णासाहेब उदयसिंग पवार, सरस्वती माता वंदन करतो. आणि तुमच्या भावना पोहोचल्या पाहिजेत आणि म्हणून ही मंडळी एवढ्या तन्मयतेने इथे भावना व्यक्त करते, कारण तुमची आमची यांची जी भेट ही 27-28 वर्षानंतर होते आणि काय बोलावं आणि काय नाही, म्हणून त्या भावना तुम्ही ऐकण्यासाठी उपाशी पोटी बसलायत. म्हणून मी तुम्हाला सर्वप्रथम वंदन करतो, या गुरुजनांना वंदन करतो. आणि एवढा हा सुवर्ण क्षण आपण साठवून ठेवलेला आहे. ज्या शाळेने तुम्हाला एकदा निरोप दिला, निरोप समारंभ केला, त्यांनी खूप आठवणी सांगितल्या, तुम्हीही सांगितल्या. निरोप समारंभ दिल्यानंतर ही चिमणी पाखरं या शाळेतून गेली आणि परत पुन्हा फिरून आली. हा जो योग आहे, या अफाट अशा जगाच्या विश्वामध्ये तुम्ही तुमचं एक अस्तित्व निर्माण केलं आणि बालपणाच्या आठवणी जागवण्यासाठी, एक मैत्रीभाव जपण्यासाठी हा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आपल्या आयोजित केला. त्यासोबतच गुरुजनांनाही आमंत्रित केलं, त्याबद्दल मी आपणास धन्यवाद देतो. या विद्यालयाचा मुख्याध्यापक म्हणून आपण
शिकलो बरच काही.
ती गोड आठवण, ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा.
सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकार या अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना सर्वात्मका शिवसुंदरा. सुमनात तू गगनात तू ताऱ्यांमध्ये फुलतोस तू, सद्धर्म ते जगतामध्ये सर्वात त्या वसतोस तू, चोहीकडे रूपे तुझी जाणीव ही माझ्या मना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना सर्वात्मका शिवसुंदरा. श्रमतोस तू शेतामध्ये तू राबसी श्रमिकासवे, जे रंजले वा गांजले पुसतोस त्यांची आसवे, स्वार्था विना सेवा जिथे तिथे तुझे पद पावना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना सर्वात्मका शिवसुंदरा. न्यायार्थ जे लढती रणी, तलवार तू त्यांच्या करी. ध्येयार्थ जे कवी चालती, तू दीप त्यांच्या अंतरी. ज्ञानार्थ ते तपती मुनी, होतोस त्यांची साधना. तिमिरातुनी तेजाकडे, प्रभु आमुच्याने जीवना सर्वात्मका शिवसुंदरा. करुणा करा करुणा तुझी, असता मला भय कोठले. मार्गावरी पुढती सदा, पाहीन मी तव पाऊले. सुजनत्व या हृदयामध्ये, नित जागवी भीती विना. तिमिरातुनी तेजाकडे, प्रभु आमुच्याने जीवना सर्वात्मका शिवसुंदरा. स्वीकार या अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे, प्रभु आमुच्याने जीवना सर्वात्मका शिवसुंदरा.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
जिथे गेलो रडूनही घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण, ते रम्य बालपण, आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
दुःख अडवायला उंबरासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबरासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबरासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.